या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कडेठाण या ठिकाणी एक घटना समोर आली आहे. बिबट्यानं हल्ला केला असं सांगून पुतण्यानंच आपल्या चुलतीचा खून केल्याचा प्रकार घडलाय. तीन महिन्यानंतर त्याचं हे बिंग फुटलं आणि सत्य बाहेर आलंय. अनैतिक संबंधातून पुतण्यानं चुलतीचा खून केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी यवत पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. अनिल धावडे आणि शेतमजूर सतीलाल मोरे असं अटक केलेल्यांची नावं आहेत. लताबाई धावडे असं मृत महिलेचं नाव असून सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वरवंटा येथील एका शेतामध्ये लताबाई यांचा मृतदेह आढळला होता. बिबट्याच्या हल्ल्यानं मृत्यू झाला असं सांगून वन विभागाकडेच नुकसान भरपाईची मागणी सुद्धा केली होती. यामध्ये पुतण्या अनिल धावडे आणि शेतमजूर सतीलाल मोरे यांनी मिळून ही हत्या केली. या दोघांनी दगडानं डोकं आणि तोंड ठेचून निर्दयीपणे लताबाईंची हत्या केली होती आणि तो मृतदेह शेतात फेकून दिला होता. मात्र शवविच्छेदनाच्या वेळेस हा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यानं नाही तर त्यांची गळा आवळून आणि ठेचून हत्या करण्यात आली आहे असं स्पष्ट झालं होतं. मग पोलिसांनी तपास केला असता हे सत्य बाहेर आलं आणि आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. पुण्यातील चाकण परिसरामध्ये आरोपींना पकडताना आरोपीनं पोलिसांवर वार केले, मात्र पोलिसांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आरोपींना ताब्यात घेतलंय. तेवीस फेब्रुवारीला चाकण पोलीस ठाण्याच्या अंतर्गत एका गावामध्ये दरोडेची घटना घडली होती. यातील दोन आरोपी हे गावाच्या जवळपास असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी सापळा रचला आणि जेव्हा ते पोलीस पकडण्यासाठी गेले तेव्हा त्यातील एक जो आरोपी होता तो तिथून पळून गेला. मात्र दुसऱ्या आरोपीच्या हातात धारदार कोयता होता आणि त्यानं पोलिसांवरच वार करायला सुरुवात केली. यामध्ये डीसीपी आणि एपीआय हे जखमी झाले. पोलिसांनी त्यानंतर स्वसंरक्षणासाठी आरोपीच्या पायावर गोळी झाडली आणि या आरोपीला ताब्यात घेतलं. याबाबत पत्रकार परिषद घेऊन विनयकुमार चौबे यांनी माहिती दिली आहे. जालना जिल्ह्यात भोकरदन इथे मंदिरात का गेला म्हणून लोखंडी सळईनं एका धनगर युवकास चटके दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या आरोपीनं अमानुष घटनेचा व्हिडिओ सुद्धा काढलेला आहे. या घटनेबद्दल राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या घटनेवर बोलताना विविध प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत आणि निषेध सुद्धा व्यक्त केला जातोय. तसंच आरोपींवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे असंही म्हटलं जात आहे. यामध्ये एका आरोपीवर गुन्हा दाखल झाला असल्याची माहितीही मिळालेली आहे.
अतिशय निर्दयीपणे या युवकाला चटके देण्यात आले होते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकमध्ये चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा गळा आवळून खून केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ही मृत महिला गर्भवती होती अशी सुद्धा माहिती मिळाली आहे. ही घटना गेल्या महिन्यामध्ये घडली होती. गंगापूर रस्त्यावरील शहीद अरुणकुमार जिथे पुलाजवळ या गर्भवती महिलेचा गळा आवळून खून करण्यात आला आणि तिचा मृतदेह नदीपात्राजवळच असणाऱ्या झाडी झुडपात फेकून दिला होता. त्यानंतर या पतीनंच पंचवटी पोलीस स्थानकामध्ये आपली पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास केला असता या महिलेचा मृतदेह सापडला. त्यानंतर पोलिसांनी अधिक चौकशी केली आणि आरोपीनं नंतर खुनाची कबुली दिली. आपल्या पत्नीचा पैशासाठी तो छळ करीत होता आणि चारित्र्यावर संशय घेत होता. यातूनच हा खून करण्यात आला. विकी रॉय असं या आरोपीचं नाव असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. डोंबिवलीतील सागाव येथील गुंड वैभव जयवंत पाटील याला कल्याणच्या पोलीस उपायुक्तांनी एक वर्षासाठी ठाणे आणि रायगड जिल्ह्यातून हद्दपार केलाय. हा हद्दपारीचा आदेश मोडून वैभव पाटील आपल्या डोंबिवलीतील सागाव येथील घरी वास्तव्यात आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर मानपाडा पोलिसांनी सोमवारी मध्यरात्री वैभवच्या घरावर छापा टाकून अटक केली. वैभव पाटील डोंबिवली पूर्वेतील मानपाडा रस्त्यावरील सागाव येथील शंकेश्वर मंदिरासमोरील साई प्रसाद बंगला इथे राहतो. पोलिसांच्या अभिलेखावरील गुन्हेगार आहे आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी विचारात घेऊन कल्याणच्या पोलीस उपायुक्तांनी गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये ठाणे रायगड जिल्ह्यातून हद्दपार केलं होतं. या हद्दपारीच्या काळात वैभव ठाणे रायगड जिल्ह्याच्या बाहेरील प्रांतात राहणं अपेक्षित होतं. मात्र वैभव याने हद्दपारीचा आदेश मोडून पोलिसांना अंधारात ठेवून ते आपल्या घरी राहत होते, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.